कृती अचानक काल बिघडली होती डॉक्टरांचं पथक देखील आलं होतं आज तुम्ही आला एक हासावं आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी मागचे बावीस महिने जेव्हापासून राज्याचा पदभार स्वीकारला किंवा त्याच्यापूर्वी पण तीन चार महिने आपण सत्तांतराचं जे पाहिलं त्या कालावधीमध्ये त्यांना प्रचंड ताण पडला होता आणि राज्यात सत्ता हस्तगत केल्यानंतरसुद्धा आपण पाहिलं त्याने दिवसरात्र काम केलेलं आहे ते ज्या ज्या वेळेला येतात त्यावेळेला निश्चित या ठिकाणी या गावातल्या त्यांच्या जुन्या सोंगड्यांची रमाण होण्यासाठी येत असतात तो आम्ही पण जास्त या ठिकाणी येऊन त्रास देत नाही आहे आज प्रकृती त्यांची ढासळली म्हणजे त्यांना ताण तेवढा होता प्रचाराचा त्यामुळे तो त्रास झालेला आहे किरकोळ आहे ते बरे होतील आणि आजच मुंबईला पुन्हा रवाना होतील साहेब एक दुसरा असा प्रश्न आहे की जे विधानसभा निवडणुकीत झाली यामध्ये तुम्ही चांगल्या मतांनी निवडून आला मात्र समोरच्या उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केलेली आहे तशा पद्धतीने यावर काय सांगाल तुम्ही लोकशाही आहे प्रत्येकाला अधिकार आहे त्यांनी त्यांचे सगळे <laughs> अधिकार वापरले पाहिजेत मी तर त्यांना एक म्हणतो जर तुम्हाला एवढा मशीनवरती जर त्रास होत असेल तुम्ही सांगाल त्या बूथवरती आपण जाऊया तुम्ही समोर लोकांच्या समोर मीडिया ट्रायल घेऊया आणि तुमचं मतदान किती आणि माझं मतदान किती ते मीडियाच्या समोर एकदा दाखवून देऊ गावामध्ये विभागणी करू कुठलाही बूथ सांगा त्या बूथवर माझी यायची तयारी आहे कुठलेही पाच बूथ स्वीकारा मी तुमचं आव्हान स्वीकारतो त्या पाच बूथवरती जायचं म्हणजे तर तुमची लोकं कोण आमची लोकं कोण त्याच्यानंतर कुणाला किती मतदान पडलं ते काय अरे एकेका गावामध्ये कुंठ्यासारख्या गावामध्ये आमच्या पदयात्रेला चौदाशे तीस लोकं असायचे हा स्वभाव मी लोकं मोजतोच सांग किती आले ते चौदाशे तीस लोक होते परंतु त्यांच्या मागे फिरायला सुद्धा लोक नव्हते आणि ज्या ज्या गावात आम्ही प्लस झालो ज्या बूथला आम्ही प्लस झालो तीनशे सतरा बूथमध्ये आम्ही प्लस झालो त्या प्रत्येक बूथला आमची दहा कोटी पाच कोटीची कामं चालू आहेत म्हणून मतदान झाले ज्या ठिकाणी आम्हाला अडचण आहे त्या पन्नास बूथ आम्ही मायनसच आहे क्लिअर मायनस आहे आणि त्या ठिकाणी मायनस राहिलो आपण कधीतरी येणार आणि पैसे देऊन मतदान घ्यायचा विचार करता बघा राजकारणामध्ये तुम्ही पैसे दिले म्हणजे तुम्ही लोकांचं मालक होऊ शकत नाही की त्यांनी मानसिकता बदलली पाहिजे मी याला पाच हजार रुपये मताला दिलेत दहा हजार रुपये मताला दिलेत एखाद्या गावच्या प्रमुखाला दहा लाख रुपये दिले म्हणजे त्यानं मला पन्नास टक्केपेक्षा जास्त मतदान केलं पाहिजे ही जी मानसिकता ही बदलली पाहिजे माणसं मतदान कधी करतात तुम्ही पाच वर्ष त्यांना किती सहकार्य करता पाच वर्ष त्यांच्या किती उपयोगी पडता आणि सामान्यांचे प्रश्न कसे सोडवता याच्यावरती चा राजकारण चालतं ते मुंबईचे आहेत मुंबईचा भाई आहे तो त्याला भाईचं राजकारण माहिती आहे त्याला इथल्या जनतेतलं राजकारण माहीत नाही ओके okay. थँक्यू